ग?
तुझे बाळ.
हा, अगं माझं प्रमोशन त्यांच्या हातात आहे.
हो,
मग अशा वेळी तुला थोडंफार खोटं बोलता यायला नको का?
खरं म्हणजे थोडं तरी खोटं बोलता यायलाच पाहिजे माणसाला.
हा,
खरं म्हणजे खोटं का बोलता येऊ नये माणसाला, तर मी सर्वे घेणार उद्या सकाळी जाऊन.
अगं कसला सर्वे घेतेस? परवा पार्टीमध्ये मी तुला अडवलं नसतं तर मिसेस बेलतंगडींच्या साडीवर डिझाईन बघून तू विचार निघाली होतीस. अगं बाई, तू तुमच्या साडीवर आमटी सांडली वाटतं. <laughs>
म्हणजे काय, ते साडीवरचे मोठे मोठे पिवळे डाग म्हणजे डेलियाचे फुलांचा प्रिंट आहे. तुला तरी कळलं असतं.
अरे पण मी म्हणतो आपल्याला करायचंय का कुठल्या का?
त्याला काय आता काही मेसेज
नथिंग डुईंग. हाय सोसायटीत राहायचं म्हणजे चार श्रीमंत बायकांचे पद आपल्याला खोटं बोलता यायलाच हवं, यायलाच हवं. म्हणजे ही आली
सांगते जुली, हे चल काहीतरी सांगायला सांगतो मला. जुली झाले बिचाने घालून
Wisami घालून.
आता झोपायला जाणार असेल, झोपायला जाणार असेल.
Bag, bag.
आता रात्रीची बॅग कशाला होईल?
ती जर्मनीला परत चालली का विचार.
ते नका रे बिचार.
Fraulein, Fraulein, bag, bag,
फ्रावलाईन मला म्हणाली, फ्रावलाईन तू फ्रावलाईन म्हणत असेल.
तुला प्रॉब्लेम म्हणाली.
bag,
काय
जर्मनीत काय
काय Bag
bag.
bag कुठे?
कुठे बॅग? बाग म्हणायचं तिला, बाग बरोबर.
Yes, सुंदर, सुंदर.
सुंदर ग, खरंच सुंदर आहे.
तू बागेबद्दल बोलतोय का हिच्याबद्दल बोलतोय?
मी काहीच म्हणत नाही, ती म्हणतीये बाग सुंदर आहे.
बॅग सुंदर. चादर.
ती म्हणतीये बागेत चादर घातली आहे. काय की बागेत कशाला चादर घातली? जा पहिल्यांदा चादर घेऊन ये, उद्या गाद्या घेऊन जाशील बाहेर. चादर पहिली चादर घेऊन ये जा.
फ्राउलाइन, फ्राउन इकडे, इकडे ये. हे बघ.
इकडे म्हणते ती.
चादर.
कुठे चादर आहे?
वाळत घातली की काय?
झाडावर चादर,
झाडावर वाळत घातली. काय काय फाटली काय?
चादर नाही, तिला चंद्र म्हणायचं, चंद्र बरोबर.
मग
Yes, moon.
हा आता कळलं, तिला म्हणायचंय आज पौर्णिमा आहे म्हणून बाग सुंदर सुंदर दिसते, बरोबर?
Yes, yes, सुंदर. Yes.
सुंदर
how romantic ना, सुंदर सुंदर बाग आहे, चंद्र सुद्धा आहे.
हो ना. ए ए तुला जायचंय तिला घेऊन चांदण्यात? जा ना, जा जा रे,
नाही नाही नाही, हे बघ मनीषा, तुझी आणि माझी सामाजिक प्रतिष्ठा लक्षात घेता अरे बापरे, अगं अगं त्या दाणाईत बाई आल्या असतील शिल्लक जेवण घेऊन, डेंजर आहे बाई.
काय बोलतो, चल
मागच्या वेळी तलवार घेऊन फिरत होती. अगं एकदा तर दाढी करताना मी बघितलं त्याला.
काय ते बाळासारखं बडबडतो.
अगं तुला माहिती आहे, तुला
Mr.
Beltangri.
Bell bell तंगडी बेल. अय्या, मी तुला काय खुणा करून सांगते, सवय झाली खुणा करायची बेल तंगडी. बोला बोला,
ए लंबू थांब. अरे बाप रे, अगं बेलतंगडी आले म्हणजे मला आता अभ्यासाला बसावं लागणार.
थांब.
आली सुमा निली सुमा गेली सुमा, आली सुमा निली सुमा गेली.
हे हे तू काय बोलतोय?
हा, अगं मी स्वाहिलीचा अभ्यास करतोय.
अगं बाई, ते काय असतं?
हा, स्वाहिली भाषा असते. मध्ये 80% लोक फक्त स्वाहिली भाषा बोलतात.
हो जा, बोला बोला.
हा, आली सुमा निली सुमा गेली सुमा, आली सुमा निली सुमा.
देवदास, भलत्या वेळी कशाला आलात?
हा,
याला स्वाहिलीमध्ये काय म्हणतात सांग.
एक मिनिट. हा, प फ आणि ए, माझं अजून तेवढी तयारी झाली नाही, कळलं ना?
भलत
उगाच मला काहीतरी विचारते. आली सुमा निली सुमा गेली सुमा, आली सुमा निली सुमा गेली सुमा, पडली सुमा, आली सुमा निली सुमा, पडली सुमा गेली सुमा, उठली सुमा. गेले कुठे बेलतंगडी? इतका काय वेळ लावतायत?
जुलीशी बोलतायत.
जुलीशी बेलतंगडी? अरे काय विचार काय आहे त्यांचा.
आले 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 आले.
चालू सुमा आली सुमा निली सुमा गेली सुमा.
Mit meinem Bruder und meinem Schwester, okay?
Okay, bye bye.
Wie gesagt, bye. Gute Nacht. Oh, gute Nacht.
थेरडा सुमा पिकलं पान सुमा आली सुमा निली सुमा.
एक्स्ट्रीमली सॉरी हा मिस्टर भांडारे आता या वेळेला ध्यान करत बसलेले असतील याची अजिबात कल्पनाच नव्हती मला.
हो साहेब, अहो असं काय करताय?
येतो मी.
मी काय ध्यान करत नव्हतं काय?
मग ते मंत्र कसे म्हणत होता, आली सोमा गेली सोमा,
ते स्वाहिलीचा अभ्यास करतायत.
ते काय असतं?
काय अहो
स्वाहिली भाषा असते, तुम्हाला माहित नाही? मला सुद्धा आत्ताच कळलं.
हो, पण हे कशासाठी शिकतात ती?
अहो प्रमोशन तुम्ही देणार ना त्यांना प्रमोशन, तुम्ही त्यांना अरे हेच ना बॉस.
तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही बसा, बसा, गप्प बसा, तुम्ही गप्प बसा. अरे गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा.
बसा बसा, गप्प नाही, बसा बसा.
तुम्ही बसा. हा साहेब, काय माहिती का, मध्ये 80% लोक स्वाहिली भाषेचा अभ्यास करतात ना, म्हणजे स्वाहिली बोलतात ना, म्हणून मी स्वाहिली भाषेचा अभ्यास करत होतो.
I C. म्हणजे तिकडे मॅनेजर म्हणून जाईल, त्याला स्वाहिली यायलाच हवी.
हा, म्हणून तर मी शिकतोय. ए पाणी देतो ना.
Good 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 good. पण म्हणजे भाषा तर यायला हवीच, पण तेवढंच पुरेसं नाही. हा, मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह हवा.
म्हणजे अच्छा,
माणूस कसं डॅशिंग हवा, म्हणजे असं पटापट निर्णय घेऊन काहीतरी असं करून दाखवणारा हवा.
असं आम्हाला वाटलं यांच्यासारखा एखादा स्वाहिली येणारा सरळ मार्गी माणूस चालेल. जाऊ दे, गेलं तुझं प्रमोशन.
सर तुम्ही दारू घेणार?
अरे काय बोलतेस तू?
आपलं ड्रिंक घ्या ना, ड्रिंक घ्या ना, घ्या.
नो thanks, नाही मी निघतो, माझं काम झालं.
काम झालं इतक्यात?
हो,
अहो आत्ता तर येत काय?
आतमध्ये यायच्या आधीच माझं काम झालं.
अगं बाई, ते कसं काय?
दारातच जुली भेटली.
जुली, जुलीशी तुमचं काम होतं?
हो हो, मी गेलो होतो अत्यानंद महाराजांच्या प्रवचनाला.
बर.
साठी नंतर ब्रह्मचर्य कसं पाळावं या विषयावर इतकं रसाळ बोलले अत्यानंद महाराज.
चालू सोमा, थेरडा सोमा,
तेव्हा म्हटलं जाता जाता जुलीला भेटूनच जावं.
थेरडा सोमा, पिकलं पान सोमा, आली सोमा, नीली सोमा, इथे लिहिलं.
जुलीला गुजरातीच्या क्लासेसची थोडी माहिती हवी.
गुजराती? अहो मराठी शिकताना तिचे प्रॉब्लेम होतात, आता ही गुजराती शिकणार.
नको.
ही भलती डेंजरस मुलगी आहे ना.
फार हुशार आहे.
हो,
वरचेवर भेटते ती मला,
तुम्हाला कशाला
तिच्या अडचणी सांगते.
सांगते? तुम्हाला कुठल्या भाषेत?
जर्मन मधून.
अगं बाई,
अहो पण साहेब तुमचा आणि जर्मन भाषेचा काय संबंध?
अहो कॉलेजमध्ये असताना माझी सेकंड लँग्वेज जर्मन होती.
हा, केव्हा शिकलेलं केव्हा उपयोगी पडते बघ यांच्या.
अहो अहो म्हणून तर मला जुली बद्दल एवढा जिव्हाळा.
चालला सोमा, थेरडा सोमा, पिकलं पान सोमा.
ह्याच्यात लिहिलेलं वाचतोय.
इथे मजेत असते ना ती.
हो हो,
अगदी मजेत असते. काय आहे, आमचा नंदू आहे ना, नंदू तो सध्या आजोळी गेला, त्यामुळे आम्ही त्याची रूम तिला वापरायला दिली आहे.
नंदू म्हणजे तुमचा छोकरा ना?
हा
येस सर.
एकच मुलगा वाटत तुम्हाला?
हो
हा, सध्या तरी एकच एकच.
Very commendable.
Thank
बरं येतो मी.
हो,
चालत येतो तुमचा. आली सोमा गेली सोमा. काय मला घरी जायला उशीर झाला ना तर माझी बायको डायरेक्ट पोलीस स्टेशनला फोन करेल.
टाटा खायचं मांजर सोमा.
काय म्हणाला?
नाही नाही, टाटा करायला बाहेरच येतो ना, एक पद्धत असते ना.
कमाले बाबा. शी,
झाला हा अभ्यास माझा.
काय म्हणत होते बेलतंगडी साहेब, ऐकलंस ना तू?
काय
त्यांना मॅनेजर कसा हवा, धाडसी, काहीतरी असं इनिशिएटिव्ह घेऊन असं काहीतरी करून दाखवणार.
मनीषा, मनीषा तुला काय म्हणायचंय? तुला काय म्हणायचंय? मी काय धाडसी नाही, मी काय इनिशिएटिव्ह घेऊन डिसिजन घेऊ शकत नाही असं म्हणायचं तू काय?
करून दाखवशील रे तू, पण मला आपली काळजी वाटते. तू अति सभ्य आणि सरळ मार्गी आहेस ना.
मनीषा, मनीषा सभ्य आणि सरळ मार्गी असणं हा गुन्हा आहे का?
नाही ना, मग एकसारखं खरं बोलणं हा तरी कुठे गुन्हा आहे?
नाही.
पण माझ्या खरं बोलण्याचा तुला त्रास होतो ना, तसा तुझ्या सभ्यपणाचा मलाही त्रास होतो.
ऑफकोर्स. अरे
नाही तर काय, आपण कधी भांडत नाही, रुसत नाही, चिडत नाही, हे सगळं आदर्श जरी असलं ना तरी मला याचा अगदी कंटाळा आलाय.
म्हणजे तुला काय म्हणायचं, तुला माझा कंटाळा आलाय?
आपण आज लवकर झोपूया बाबा.
का का का? नाही नाही, मला नाही नाही, थांब, इथं उभं राहून मला सांग, तुला माझा कंटाळा आलाय?
हो का? काय माहितीये, माणसाला निदान 8 तास तरी झोपेची गरज असते असं कालच मी कुठल्या तरी पेपरमध्ये वाचलं.
हो हो, हे तू इकडे इकडे माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तुला माझा